nileshlanke, आदरणीय ranitai lanke या आमदार होते.
sharadpawar एकच नंबर माणूस.
आम्हाला काही नाही वाटत, आमचं एकच म्हणणं आहे, दाते सर आमदार व्हावा.
आणि ज्यावेळेस जनता संकटात होती त्यावेळेस जो उभा राहिला त्यासाठी मतदान होणार.
नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीच्या माध्यमातून विविध मतदारसंघांचा आढावा घेत असताना आज आपण येऊन पोहोचलो आहोत पारनेर विधानसभा मतदार क्षेत्रात. या मतदार क्षेत्रातील नारायणगव्हाण या गावामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत लोकांच्या प्रतिक्रिया, त्यांना काय वाटतंय, इथं कोण आमदार होऊ शकतं. इथे शरद पवार गटाकडून ranitai lanke, अजित पवार गटाकडून काशीनाथ दाते आणि अपक्ष म्हणून माजी आमदार विजयराव औटी हे देखील उभे आहेत. तर काय वाटतंय, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना काय वाटतं, कोण आमदार झालं पाहिजे, कोण आमदार होऊ शकतं, तर हेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
बौद्दीन शेख.
काय वाटतंय, ह्या वेळेस आमदार होण्याची शक्यता कोणाची जास्त वाटते?
राणीताईचीच वाटते बा.
का बरं राणीताईंची शक्यता जास्त वाटते?
ranitai म्हणजे कशी फेमस आहे, सगळ्याला माहिती आहे.
म्हणजे संपूर्ण मतदारसंघात त्यांचं नाव माहिती आहे. तसं दाते झालं.
हा. नाही, हे आता आल्यात नाही, हे यांचं एवढं म्हणजे म्हणावं असं नाही, संपर्क नाही यांना.
दर्शन.
त्यांना आता गरज पडली म्हणून ते संपर्कात आहे, त्याच्या आधी संपर्कात कोणच नाही.
याचं कुठेतरी मतांच्या ह्याच्यात फटका बसेल त्यांना.
बसल.
बरं. तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार होईल?
सांगता येत नाही.
तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतंय बा आता जे माणूस पुढं चांगलाच येईल. आता ranitai आहे ना चौकडं आता जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यांनी गावात येऊन वेळोवेळी काम केलेले आहे, निधी दिलेला आहे, त्याच्यामुळं त्यांचा संपर्क जास्त आहे. आता दाते सर बी आहेत, परंतु दाते सर ज्यावेळेस होते राष्ट्रवादीमध्ये पहिले वसंतराव झावरे असताना त्यांची फाटाफूट झाली.
पहिले.
जर ते एकत्र असते आणि राष्ट्रवादीचंच असते तर 100% दाते सर निवडून आले असते. तसं काय आता
राष्ट्रवादीचा प्रभाव इकडे, राष्ट्रवादीचा प्रभाव आहे सगळीकडे इकडे म्हणजे मतदारसंघात
कोणी काय, पण राष्ट्रवादी
शरद पवार गट.
शरद पवार गट आणि अजित पवार गट याच्यात फरक आहे. आम्ही ना शरद पवाराची पहिल्यापासून माणसं आहे, अजित पवार नंतर झाले, आम्ही जुनी माणसं आहे.
मग काय वाटतंय आता शरद पवार आणि अजित पवार मध्ये कोण सरस ठरेल?
आणि शरद पवारच ठरणार. शरद पवार एकच नंबर माणूस आहे.
नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार. संपत मारुती जाधव.
काय वाटतंय ह्यावेळेस पारनेर विधानसभा मतदार क्षेत्रात कोण आमदार होऊ शकते?
ते राणी लंके.
का बरं ranitai होतील असं वाटतं?
काम करतात कोणी सामान्य माणूस गेला तर त्या रिस्पेक्ट देतात बाबा.
सामान्य माणसासोबत संपर्क आहे आणि तसं मग दाते सरांचा नाही का?
हा, संपर्क आहे ना. दाते सरांचा आहे, पण ते थोडा फरकच आहे ना.
जास्त एवढं लोकांना माहिती नाही काय?
हा, नाही माहिती आहेत, पण ते काम करण्याची हातोटी वेगळी.
जसं लंके काम करतात तसं काम नाही होत.
हा, हे घरच्यासारखं काम करतात नाही.
काय तसं काय बाकी मग जिल्हा परिषद सदस्य असताना काही ranitai लंकेंची कामं झालेत का या क्षेत्रात काही?
हा, करीत होते. जरी नाही झाले तरी ते समाजाशी संपर्क होता, गरिबांचा संपर्क होता.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रामदास जाधव.
काय काम करता तुम्ही?
मी शेती करतो.
काय वाटतं ह्यावेळेसच्या इलेक्शन मध्ये कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
कोणत्या तालुक्यात?
पारनेर मध्ये.
पारनेरमध्ये ranitai lanke.
का बरं ranitai lanke होतील असं वाटतं?
का बरं नाही व्हावा त्यांनी? तुम्हाला असं का वाटतं की त्यांनी का बरं नाही व्हावा?
नाही, आम्हाला काय वाटत नाही कोण व्हावं कोण नाही व्हावं ते नाही वाटत.
आम्ही रात्रीच्या हा सांगतो, त्याचं कारण सांगतो.
तुम्हाला काय वाटतं ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
रात्रीच्या 2 वाजता जर समजा आम्हाला, आता आम्ही रोडच्या कडेला आहे, काही ऍक्सिडेंट झाला किंवा काही झालं, अडी अडचणी आला, आम्ही लंके साहेबांना फोन करतो. साहेब असं असं झाले, आम्हाला अमकी अमकी मदत पाहिजे, मला समजा बाबा इथून सिव्हिलला लोक न्यायच्यात किंवा हॉस्पिटलला लोक न्यायच्यात, आम्ही एकमेकाला मदत करायच्या भावने जर लंके साहेबांना फोन केला रातच्या 2 वाजता, 1 वाजता, 3 वाजता, 4 वाजता, कधी पण, तरी जरी कॉल उचलला नाही तर पुढच्या 2 मिनिटात कॉल बॅक असतो. आणि त्यांची माणसं पोहोचलेली असतात, माणसं मागितले माणसं येतात, गाडी पाठवली, गाडी म्हणलं तरी 10 मिनिटात येते, किंवा कुठल्या प्रकारची गरज लागली तर लंके साहेबांची लगेच असते तत्पर सेवा.
नाही, हे nilesh लंकेबाबत झालं, पण आता ranitai lanke आमदार होण्याच्या याच्यात उभ्या राहिलेले आहेत, मग काय वाटतं त्या चांगले आमदार होऊ शकतात?
आणि 100% चांगल्या होऊ शकतात, का नाही चांगल्या होऊ शकत? त्या त्या चांगल्या हे होत्या, सदस्य होत्या, चांगली कामं केलेत त्यांनी, आमच्या गावात भरपूर कामं दिल्यात, मग चांगल्या होऊ शकतात ना.
आणि आता त्यांच्या विरोधात जे उभे आहेत दाते सर आहेत, कारले सर आहेत, ते काय वाटतं ते नाही होऊ शकत का? किंवा त्यांच्याबद्दल त्यांचं कशी आहे तयारी, ते त्यांची तयारी नाही का?
दाते सर आम्हाला कधी भेटलेच नाही, आम्ही भेटायचं कोणाला? आणि कोण म्हणले कारले सर, कारले सर तर कधी नारायणगावला त्यांनी हेच पाहिलंच नाही, त्यांना काय माहिती आमच्या समस्या काय आहेत, अडीअडचणी छोट्या छोट्या काय आहेत आमच्या, काय माहितीच नाही. लंके साहेबांना किंवा राणीताईंना त्यांच्या कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीला जर कधीही फोन केला तरी ते येतात, आमच्या समस्या जाणून घेतात, आम्ही आमच्या अडीअडचणीला उभे राहतात, मग आम्ही त्यांना 100% मतदान देणार आणि त्याच निवडून येणार.
ठीक आहे, धन्यवाद. दादा, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार होण्याची शक्यता जास्त आहे?
ranitai lanke.
का बरं तेच होतील असं वाटतं?
चांगली माणसं आहे, आम्ही nilesh lanke साहेबांना मानणारी माणसं आहे. पहिल्यापासून आम्ही त्यांच्या पाठीमागे.
आणि आता मग बाकी ranitai लंकेंची काही कामं आहेत का इकडे? आता झेडपी येतं म्हणले.
कामं आहेत आणि साहेब बी चांगले, आमच्याशी चांगले त्यांचे संबंध आहे, नाही का. आता हे दाते सर आम्ही पाहिले नाही, कारले पाहिले नाही, त्यांचा आमचा काही संबंधच आलेला नाही ना. त्याच्यामुळं ranitai lanke आमदार होतील.
दादा, तुला काय वाटतं? तुला काय वाटतं, कोण कोण होऊ शकतं आमदार?
ranitai.
ranitai का बरं ranitai?
त्यांचे काम आहेत आमच्या इथे.
आता हे म्हणले जसे झेडपी सदस्य होते, मग ते झेडपी सदस्य असताना काही कामं झालेत का?
भरपूर कामं झालेत.
काही सांगता येतील का काही?
हा, केटे आहेत गावात, डीपीचे काम आहेत, बरेच काम आहेत, असे रस्त्याचे काम आहेत.
सगळे त्यांच्या काळात झाले का?
हा, त्यांच्याच काळात झालेले.
काय वाटतं, ह्यावेळेस त्या होण्याची शक्यता किती वाटते जास्त?
100% तेच होणार आहेत.
बरं. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
संग्राम खांडेकर.
काय काम करता?
शेती.
शेती. काय मग शेतीसाठी लंकेंचं काही काम झाले का? आता लंके इथं आमदार होते, आता खासदार आहेत, त्यांचं काही योगदान राहिलं का शेतीसाठी?
100%.
काय केलं त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय कामं केली?
आता दूध आंदोलन केलं ना नगरला.
काय त्याचा परिणाम काय झाला का?
झालं झालं झालं.
काय काय वाटतं ते?
होईन आता. अजून सरकार आपलं हे नाही झालं एवढं.
का? आणि बाकी आता इथं मी 2-4 जणांना भेटलो, सगळे लंकेंचं नाव सांगतायत. काय तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत का सामान्य नागरिक म्हणून बोलताय?
नाही नाही, सामान्य नागरिक आहे आणि कार्यकर्ते पण आहे.
हा. आणि काय मग ते बाकी आता तुम्ही म्हणताय लंकेंनी कामं केली तसे, मग आता आमदारकीसाठी जर ranitai lanke उभे आहेत, मग ते चांगले आमदार ठरू शकतात का? त्याबद्दल काय वाटतं?
100% चांगले आमदार समजू शकतो, कारण त्यांना जिल्हा परिषदेचा अनुभव आहे.
का बरं? जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी काय कामं केली होती का?
हो, केलेत ना.
काय सांगता येतील का?
किरकोळ कारकोळ शाळेची कामं, शाळेला एक खोली दिलेली आहे आम्हाला त्यांनी.
इथं गावात?
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. घेऊ ना. नमस्कार बाबा, तुमचं काय नाव?
नमस्कार. शेळके रामदास.
काय वाटतं, ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
लंके.
लंके का बरं?
चांगलं काम आहे त्यांचं.
आता लंके, nileshlanke आमदार असताना तुम्ही म्हणताय चांगली कामं आहे, पण ह्यावेळेस त्यांच्या पत्नी उभे आहेत, मग काय वाटतं, ते चांगल्या कामं करतील का परत जर आमदार झाले?
हे मी पहिल्यापासून शरद पवारचा कार्यकर्ता आहे, कट्टर राष्ट्रवादी. तर ते त्यांनी तिकीट दिलेले आहे त्यांना, ते आम्हाला मान्य आहे.
म्हणजे शरद पवारांमुळे.
हा.
आणि आता त्यांच्या विरोधात जे उभे आहेत दाते सर, त्यांना काय ओळखता का तुम्ही?
दातेला मी पाहिलंच नाही अजून.
पाहिलंच नाही. बर, काय काय वाटतं, त्यांना मतदान होईल काय गावात?
त्याचं काय सांगता येते की आता मतदानाचं सांगता येत नाही.
विजय आवटी सुद्धा 3 टर्म आमदार होते, ते सुद्धा अपक्ष लढतायत, मग काय वाटतं, ते नाही निवडून यायचे काय?
अहो, त्यांनी जरा थांबायला पाहिजे होतं. आता कसं आहे, बरोबर आहे की नाही? हां, थांबून थोडा त्यांना मान राहिला असता, आता ही लढत तुल्यबळ आहे ना.
काय वाटतं यावेळेस कोण आमदार होईल?
लंके होती 100%.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
मी माजी सैनिक आहे आनंदराव खोले.
काय आता सध्या काय करता?
सध्या काय नाही, भरपूर धंदे आहेत मजूर. हे काय असं गावात येऊन गप्पा मारीत बसतो.
मग काय आहे सध्या इलेक्शनचं वातावरण कुठपर्यंत आलं इथं?
अहो लय चांगलं आहे, पण मत कोणाला द्यायचं तेच कळत नाही मला.
का बरं असं का झालंय?
माजी सैनिकांचं काय हो, घुटण्यात मेंदू नसतो, गोड गोड घेत असतो, त्याच्यामुळे कळत नाही एवढं.
काय आहे सध्या कोणाला मतदान करावं हे कळत नाही, असं वातावरण म्हणजे का अशी सिच्युएशन का आली असं वाटतं?
नाही नाही, अजून तसा विचार नाही केलेला आम्ही कोणाला मतदान करायचं. करू ना वेळेला, अजून वेळ आहे ना.
आमदार कोण होईल काय वाटतं सध्या? हवा जास्त कोणाची वाटतं?
जो पण होईल तो चांगला माणूस होईल. चांगला माणूस, हा चांगल्याला मत.
लोक चांगल्याला मत देतात. तुम्हाला काय वाटतं का?
आम्हाला काय नाही वाटत, आमचं एकच म्हणणं आहे दाते सर आमदार व्हावा, हीच इच्छा आहे.
नमस्कार सर.
नमस्ते.
तुमचं काय नाव?
विनायक शेळके.
तुम्ही काय काम करता?
आहे जॉबला आहे. जॉब करताना राजकारण समाजकारण पण करतो आणि 3 नंबर वार्डचा सदस्य नारायणगावांचा चेअरमन.
बरं, तुम्हाला
हे आत्ताच काय म्हटले की काय फौजीचे काय म्हणले, काय काय गुडघ्यात मेंदू असतो, पण आम्हाला सांगायला भूषण वाटतं का आमच्या गावच्या सरपंच आहेत ह्या माजी सैनिकाच्या पत्नी आहेत.
काय वाटतं मग आता सध्या इलेक्शनचं वातावरण, आता तुम्ही स्वतः राजकारणात काम करताय, सध्या काय वारं कोणत्या दिशेने वाहत आहे असं दिसतं?
काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे nileshlanke, आदरणीय ranitailanke या आमदार होते.
का बरं तुम्ही एवढ्या कॉन्फिडन्सली सांगताय का ते आमदार होऊ शकतात?
आमच्या गावामध्ये साधारणतः ते आमदार असताना 3 कोटीच्या आसपास निधी दिलेला आहे. त्याचबरोबर आत्ता नवीन रानमाळा आसन नारायणगावमधली एक वस्ती, आमचीच वस्ती, घरची वस्ती, त्या ठिकाणी 50 लाख रुपये, 50 लाखाचा रस्ता त्यांनी मंजूर करून दिला. त्याचबरोबर जाधवदरा आहे, ज्या ठिकाणी आत्तापर्यंत 50 वर्षात कधीच काही झालेलं नाही, अशा ठिकाणी त्यांनी कामं दिली. त्यामुळं निश्चितच त्यांना न्याय भेटेल.
आता हे सगळी कामं झाली nilesh लंकेंच्या ह्याच्यात, मग आता ranitailanke आमदारकीसाठी उभे आहेत, मग काय वाटतं ते जर निवडून आले तर चांगले आमदार होऊ शकतात किंवा लोक त्यांना का मतदार करावं लोकांनी?
अहो, उलट चांगलं आहे ना, आमदार एका घरात आणि खासदार एका घरात, समाजाला 2 ठिकाणी जायची गरज नाही ना.
याचा कुठेतरी फायदा होईल काय मग लोकांना?
100% होईल.
आणि मग ranitailankeला काही कामाचा अनुभव आहे का? त्यांना ते काम करू शकतील का आमदार जर झाले तर?
अहो तुम्ही असं म्हणता कामाचा अनुभव आहे का, तर पंचायत समितीला त्यांनी उपसभापतीचं पद घेतलेलं आहे 5 वर्ष, त्याच्यानंतर जिल्हा परिषदचे 5 वर्ष त्यांनी त्यांच्या फंडिंगमधून जिल्हा परिषदेमधून माझ्या गावामध्ये फंडिंग दिलेलं आहे.
काय वाटतं ह्या सगळ्या कामांचा कुठेतरी ranitai lankeला याच्यासाठी फायदा होईल?
100% फायदा होईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
लंकेचं वातावरण तुम्हाला काय वाटतं, कोणाचं वातावरण आहे आणि कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
आमदार होण्याचं आज नाही सांगता येत बरं का, पण वातावरण गावात तयार झाले आता, म्हणजे दोन्ही बाजूनी, इकडे निम्म आहे तिकडे निम्म आहे, आज तरी परिस्थिती. हा,
काय वाटतं चांगला आमदार कोण ठरतील? दाते सर चांगले आमदार ठरतील का ranitai lanke चांगले आमदार ठरतील?
आता दाते सर तसे वयस्कर माणूस आहे, बुजुर्ग माणूस चांगलाच आहे, आणि ranitai lanke चांगलीच
पॉलिटिकल उत्तर देत एकाचं नाव नाही घ्यायचं.
आहे. <laughs> मग कशी तुम्हाला?
तुम्हाला काय वाटतं दादा, कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
आमदार कोणी झालं तरी काम करणार असावं, बाकी काही नाही. म्हणजे इच्छा काय
काय वाटतं काम करण्याची धमक कोणात जास्त आहे?
त्याचं नाही का, आज काही सांगू शकत नाही ना. काम उद्या कोण करणार आहे कोण नाही करणार आहे ते काही सांगू शकत नाही ना आज आपण.
तुम्हाला काय वाटतं दादा, कोण होऊ शकतं आमदार?
नाही, कोण होऊ शकतो त्याचा विषय नाही, परंतु जो होईल त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवावा बस, बाकी काही नाही आमची इच्छा असेल.
काय वाटतं
काम मागे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला ते काम दिलं पाहिजे.
मग आता लंके खासदार आहेत, पहिले आमदार होते, आता त्यांच्याच पत्नी उभे आहेत आमदारकीसाठी. इकडून दाते सर आहेत जे विजयराव आवटींसोबत होते, विजयराव आवटी सुद्धा अपक्ष उभे आहेत. काय वाटतं एवढे सगळे उमेदवार असताना यामध्ये चांगला आमदार होण्याची शक्यता कोणात वाटते जास्त?
नाही, जर पक्षाचा कोणी आमदार होत असेल तरच त्याच्याकडे कामं येतात आणि तरच जनतेचा फायदा होतो.
म्हणजे अपक्ष उमेदवारांचं एवढं काय असतं?
नाही ना, मग ती निधी आली पाहिजे ना वरून, असं आहे ना.
नमस्कार, काय ना
नमस्ते. सजीत शेख.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते? पारनेर मधून तर खूप मतदार, खूप उमेदवार उभे आहेत. दाते सर आहेत, विजय आवटी आहेत, इकडे कारले आहेत आणि ranitai lanke पण आहेत. काय वाटतं या सगळ्यांमध्ये आमदार होण्याची शक्यता कोणाची जास्त वाटते?
राणीताईच होतील.
का बरं ranitai होतील असं वाटतं?
काम चांगलं आहे त्यांचं.
आता ते तर आमदार पहिल्यांदा लढवतात आहेत, इथून मागे ते झेडपी सदस्य आणि पंचायत समिती सदस्य पण राहिलेले आहेत. काय वाटतं मग ते त्या काळात त्यांची काही कामं झाली का?
आता पण राणीताईंची कामं भरपूर आहे आणि जनसंपर्क पण चांगला आहे आणि तळागाळात त्यांनी काम केलेलं आहे, प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचलेले आहे. आणि दुसरी गोष्ट की प्रत्येक गरिबापासून प्रत्येक गोष्टीपर्यंत त्यांनी प्रत्येकाला सहकार्य केलेलं आहे, त्याच्यामुळं राणीताईच आमदार होते.
बरोबर. तुम्हाला काय वाटतं?
लंके लंके
का बरं लंके?
चांगले कार्यकर्ते.
का बरं चांगले वाटते त्यांचं काम? चांगलं का वाटतं तुम्हाला? का चांगलं वाटतं त्यांचं काम? काही सांगण्यासारखी कामं केलीत का त्यांनी?
मग केलेच नाही तर मग उगाच आम्ही म्हणतो केलेत म्हणून.
सांगा ना मग काय काम केलं काय?
जिल्हा परिषदची कामं केली भरपूर.
जिल्हा परिषद सदस्य असताना का?
गोरगरीब जनतेसाठी चांगले.
काय जसं काय कोरोनात कामं केले ते तेव्हा त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का काही?
नाही माहिती, पण केलेत काम त्यांनी कोविड मध्ये भरपूर.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
तुमचं काय नाव?
मी राजेश बांधा शेळके.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
आमदार होण्याची शक्यता आता कामावर अवलंबून आहे. जे गोरगरिबांच्या संकट काळात जे उभे राहिले आणि गोरगरीब का ज्यावेळेस आपल्याला महामारी आलती जे बेळात जाऊन बसले आणि आत्ता मात्र इलेक्शनला 12-12 13-13 उमेदवार उभे राहतात आणि ज्यावेळेस जनता संकटात होती त्यावेळेस जो उभा राहिला त्यासाठी मतदान होणार.
म्हणजे आता संकटाच्या काळात म्हणजे कोरोनाविषयी तुम्ही बोलताय का?
कोरोनाविषयीच बोलते. कोरोना काळामध्ये ना माझ्या गावामध्ये, मी सरपंच आहे, माझ्या गावामध्ये गोरगरीब जनता कोणाकडे जायचं कुठं जायचं सगळे घाबरले होते. अख्ख्या संपूर्ण भारतामध्ये जगामध्ये या कोरोनाचं अतिशय भयानक असं संकट होतं. त्या काळामध्ये गोरगरीब जनता कोणाकडे जायचं काय करायचं असा प्रश्न पडलेला असताना माननीय खासदार nileshlanke साहेब त्यावेळेस आमदार होते ते, त्यांनी भाळवणी येथे मोठं कोविड सेंटर उभं केलं. लोकांना ऑक्सिजन मिळत नव्हता, ऑक्सिजनची कमतरता होती. अशा वेळेस त्यांनी गोरगरिबांना तिथं आधार देऊन त्यांच्यावर उपचार करून कित्येक लाखो लोकांना त्यांनी बरं केलं तिथं. त्या माध्यमातून मी सांगतो तुम्हाला, दवाखान्यात गेल्यानंतर त्या काळामध्ये एका पेशंटला जवळजवळ 2-2, 3-3 लाख रुपये लागत होते. तुम्ही हिशोब करा, जर यांनी 2-4 लाख लोकांना जर यांनी जीवदान दिले तर त्यांचे किती पैसे वाचवले. त्यांना फुकट उपचार दिलेले आहेत, खाणं फुकट, अंडी फुकट, सगळे उपचार फुकट. आणि ते स्वतः नुसतं असं डॉक्टरांनी केलं नाही, स्वतः घरात जाऊन बसले असं नाही. सकाळपासून रात्री पार 4 वाजता झोपायचे. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिले आणि तेव्हापासूनच मी त्यांचा फॅन झालो. त्यांनी एवढं गोरगरीब जनतेसाठी केलंय, संकटाच्या काळात ते उभे राहिले म्हणल्यावर जनता सुद्धा त्यांच्यासाठी उभे राहणार आहे आता 100%.
मग काय वाटतंय आता ह्यावेळेस तर लंके खासदार झालेत, पण यावेळेस त्यांच्या पत्नी उभ्या आहेत ranitai lanke, मग त्या चांगले आमदार ठरू शकतात का?
100% ranitai lanke जरी आपण पाहतो प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया सुद्धा पुढे गेल्यात पुरुषांइतक्या, आणि ranitai lanke हे एक असे एक नेतृत्व आहे की ज्यांना संपूर्ण आपला जो पारनेर तालुका आहे कोपरा ना कोपरा ओळखितो, सगळ्या शेवटच्या घटकापर्यंत गोरगरीब जनतेपर्यंत ते गेलेत. शिवाय त्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, जिल्हा परिषद सदस्य असताना प्रत्येक गावामध्ये त्यांचा विकास काम आहे. माझ्या गावामध्ये सुद्धा त्यांनी भरपूर विकास निधी दिलाय. येणाऱ्या काळात जर गावांचा खेड्यापाड्यांचा विकास करायचा असेल तर आपल्याला ranitai nileshlanke याच आमदार झालेला आवडतील. प्रत्येक जनतेच्या मनात ते आहेत आणि 100% ते आमदार होतील अशी आम्हाला सर्वांना खात्री.
नमस्कार काका.
नाही नाही, आपल्याला नाही बोलते आम्ही फक्त राणीताईला मतदान करणार आहे. आम्हाला काय राजकीय माहित नाही, काही नाही, काही नाही. आम्ही ते माणसाला मतदान करणार. संपला विषय.
काय म्हणायचंय सर?
काय नाही, काय.
काय नाही वाटायचं.
नाही, नाही. काय वाटतं, ह्यावेळेस आमदार कोण होण्याची शक्यता जास्त वाटते?
आमदार कोणी हो, पण भ्रष्टाचार नाही करणारा आमदार झाला म्हणजे बस. कोणी हो असे आहे ते.
काय वाटतं मग, भ्रष्टाचार ना व्हावा नाही यासाठी कोणाचं सरकार आलं पाहिजे असं वाटतं?
भाजपचं सरकार आलं पाहिजे असे.
मग काय वाटतं, भाजपचं म्हणजे महायुतीचा आमदार इथं होऊ शकतो का पारनेरमध्ये?
100%.
भाजपकडून तर आहेत दाते सर, मग त्यांचे काय वाटतं, लोक तेवढं त्यांचा जनसंपर्क आहे का?
जनसंपर्क आहे आणि येईल पण.
होण्याची पण शक्यता आहे का? बरं, का होतील लोक त्यांना का मतदान करतील असं वाटतं?
आपण निदान केंद्रात जे शासन आहे ना तेच इथं आलं पाहिजे, तरच त्याचा विकास आहे, नाही तर विकास नाही.
म्हणजे केंद्रात जे शासन आहे तेच राज्यातलं जे शासन आहे त्याचाच आमदार आपल्या मतदारसंघात असला पाहिजे.
मतदारसंघात असला पाहिजे, म्हणजे ते विकासाला पावलं होतात ना असे.
लोक काय वाटतं, याचा विचार करून लोक मतदान करतील का?
करणार आहेत, 100% करणार आहेत.
ठीक आहे, धन्यवाद. मग काय वाटतं, कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
काय 50-50 चालू आहे भाऊ आता.
हा का?
हा.
नाही, सांगताय तरी पण एक अंदाज.
अंदाज तसं नाही काही सांगू शकत.
बरं.
50-50 होईल.